गिराईक पाय, यात सुख नाही त्यात सुख नाही. हरी यात सुख नाही वो त्यात सुख नाही. या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या संसार नगरी बाजार भरला ग बाई.
कारण कीर्तनकार आणि गुणीजन मंडळी यांना फक्त जे श्रोते मंडळी असते त्यांचा टाळ्याचा प्रतिसाद पाहिजे असतो, कारण ते पैसे नाही मागत तुम्हाला, पैसे अगोदर ठरवतात, पैसे ठरवतात, नाही म्हणत नाही अजिबात, आम्ही ठरवतो, सगळे ठरवतात, पण अगोदर टाळ्या तुम्ही इथं वाजवायच्या असतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये गवळण सांगते, भगवंताने आमच्या चित्ताचं हरण केलेलं आहे, मग मी घरी जाऊन तरी काय करू, आता कैशी जाऊ घरा, नोहे बरवा लौकिक, कारण मी जर घरी गेले माझं चित्तच जागेवर नसल्यामुळे मी कोणतंच काम लक्ष देऊन काळजीपूर्वक मन लावून करू शकत नाही. आणि वित्ताधिकांचा भारच असा आहे, दुःख बांधवणी आहे हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एरझार हरिविना. नंतर सांगते अजून, अरे संसार संसार जसा तवा चुलावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसं कप बशीच घर, बशी बसे जागेवर, कप हिंडे दारोदार. बशी शांत आणि निवांत जागेवरती बसलेली असते. नाही पटत महिला मंडळ, जसं की भांड्याचं घर आहे, त्या भांड्याच्या घरामध्ये बशीला कुठे ठेवतो? आतमध्ये. आणि कपाला तशी कपाची कायम दशा असते. पहा, एका गावामध्ये काय झालं, एका कपानं कांदे कळतात ना इकडे, कांदे दहा एकर कांदे लावले, एकही दिवस बशीला शेतामध्ये घेऊन गेला नाही. दहा एकर कांदे लावले, अख्ख्या गावात याचेच कांदे एक नंबर आले. पूर्ण गावात चर्चा चालू होती, रामभाऊ त्याचा कांदा एक नंबर आला. पूर्ण गावात चर्चा चालू, याला आनंद एवढा झाला की बातमी जेव्हा मी बशीला जाऊन सांगल तेव्हा बशी किती खुश होईल. हा घरी आला, बशीला सांगू लागला अख्ख्या गावात आपलाच कांदा एक नंबर. बशी बी म्हणली मला यायचं कांदा पाहायला, लावायला नाही म्हटली ती. मग तिने उंच उंच टाचाची चप्पल घातली, साईट पिन केली, सुटू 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 निघाली बांधाने. जशी आली तशी धपकन थोबडावर पडली, कारण जरी मोडली तरी उचलून कोणाला घेऊन जायची.
कपालाच. त्याच दहा एकर कांद्याचे दहा लाख रुपये झाले. याला आनंद अधिक याचा झाला की बातमी जेव्हा बशीला सांगल, बशीकडे आला, बशीला म्हणतो सांग म्हणे तुला काय करू, मी निगंठन करू, कानातले झुंबर करू, लांबकी पोत करू, बोरमाळ करू की घागरमाळ करू? घागरमाळ बैलाला असते. सांग नेमकं काय करू? पण बशी एवढी बदमाश अजिबात नाही म्हटली. तुम्ही एवढे कष्ट केले, एखादी कानातली बाळी करा, गळ्यामध्ये एखादं लॉकेट करा, हातामध्ये एखादं कड करा. बशी मती ऐका ना. आणि पप्प्याचे पप्पा पुढच्या महिन्यामध्ये ना माझ्या भावाच्या मुलीचं लग्न आहे, आपण काय करू, त्या लग्नात मोठा कलर टीव्ही घेऊ. मला सांगायचंय काय, या संसारामध्ये या या संसार नगरी बाजार भरला ग.
काम क्रोध लोभ याचे गिराईक पायी, काम क्रोध लोभ याचे गिराईक पायी, यात सुख नाही त्यात सुख नाही, हरी यात सुख नाही वो त्यात सुख नाही. या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या संसार नगरी बाजार भरला ग बाई.
यात सुख नाही त्यात सुख नाही, या या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या या संसार नगरी बाजार भरला ग बाई, यात सुख नाही त्यात सुख नाही. ती गवळण म्हणते वित्ताधिकांचा भार मी विसरलेली आहे, आता कैशी जाऊ घरा, नो हे बरवा लौकिक. आणि जरी मी घरी जाण्याचं ठरवलंच, माझी जी मन आहे, माझी जी व्याकुळता आहे, मनातील जो भाव आहे तो जर मी दुसऱ्यांना जर सांगत बसले, माझ्या मनातल्या जर मी आकांक्षा इच्छा जर व्यक्त केल्या, माझ्या मनातली कल्पना जर दुसऱ्यांना सांगितली, माझं मन दुसऱ्यांजवळ जर मी मोकळं केलं तर लोक असे असतात, रडून ऐकतात आणि हसून सांगतात. मग मी घरी जाऊन तरी काय करू? जरी घरी गेले, मला कुणाला बोलताना जर पाहिलं तर माझीच घरचं माझीच घरचे मला बोलत राहतील. अभंगाचं तिसरं.